अवैधरित्या धारदार घातकी लोखंडी कोयते, चॉपर, तलवार जवळ बाळगणारा एक आरोपी आणि दोन विधी संघर्षित बालक क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने खेतवानी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथे रोहित मताजी लगरे आणि दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून कोयता, चॉपर, तलवार जप्त केले. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास अंबड पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.